Sir, M I D C परिसरात M I M I D सीकडून नाले बांधण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नाले तुंबलेत आणि नाल्यात कचरा कायम आहे. के डी एम सीला नाले सफाईसाठी अडथळे येत आहेत.
मी एम I D C परिसरात दोन दिवसापूर्वीच एम I D सीच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीड असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते एम I D सीचे अधिकारी असू दे, एम I D सीतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकसे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेलं आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधीही भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे.
परवा मी दोन दिवसापूर्वी ई वार्डच्या नाल्यांना व्हिजिट करत असताना हा कावेरी नाला आपण त्याला म्हणतो, तर तिथे आम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणात भराव केलेला होता. तो एम I D सीचा नाला आहे. साफसफाई आपल्यामार्फत होते. एम I D सीने आता बरेचसे नाल्यांची जी त्यांचे नाले आहेत आपल्या हद्दीतली, ती त्यांनी बांधकाम करायचं काम हाती घेतलेलं आहे. तर त्यांनी ती मशिनरी टाकण्यासाठी तिथे प्लॅटफॉर्म तयार केलेला होता. मी तिथले executive engineer Awhad M I D सीचे त्यांच्याशी बोलले, त्यांना सांगितलं आहे की ताबडतोब हे काढून टाका, आता पावसाळा जवळ आलेला आहे, लोकांमध्ये पॅनिकी सिच्युएशन आहे, तशा सूचना दिल्या आहेत. आता कमिशनर साहेबांकडून पण हायर लेवलला बोलतो आणि त्यांच्याकडून ते काढून घेतो. परवा मी दोन दिवसापूर्वी ई वार्डच्या नाल्यांना व्हिजिट करत असताना हा कावेरी नाला आपण त्याला म्हणतो, तर तिथे आम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणात भराव केलेला होता. तो एम I D सीचा नाला आहे. साफसफाई आपल्यामार्फत होते. एम I D सीने आता बरेचसे नाल्यांची जी त्यांचे नाले आहेत आपल्या हद्दीतली, ती त्यांनी बांधकाम करायचं काम हाती घेतलेलं आहे. तर त्यांनी ती मशिनरी टाकण्यासाठी तिथे प्लॅटफॉर्म तयार केलेला होता. मी तिथले executive engineer Awhad M I D सीचे त्यांच्याशी बोलले.